अ, नमस्कार, मी jivottam Jaytirtha Padganur. आज चौदा नोव्हेंबर. चौदा नोव्हेंबर म्हणजे बालदिन आणि बालदिन म्हणजे आमचा दिवस. या बालदिनाच्या निमित्ताने in channel solapur आम्हाला बोलवल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि आज आपल्यासोबत आहेत तनिष्का. तनिष्का, तू थोडं तुझा परिचय करून देतेस का?
नमस्कार, माझं नाव आहे तनिष्का सुमित गोयल. मी तिसरीत शिक शिकते. माझं स्कूलचं नाव आहे नागेश करजगी ऑर्किड स्कूल.
आणि शाल्मली, अ, तू थोडं तुझा परिचय करून देतेस का?
नमस्कार, माझे नाव शाल्मली प्रमोद जोशी. मी आत्ता पाचवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव आहे कैवी मोमेता माध्यमिक शाळा, जुळे, सोलापूर. आणि सर्वप्रथम माझ्याकडून माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना बालदिनाच्या व दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मला सोलापूर इन चॅनलने इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
अ, अन्वेषा दीदी, तू थोडं तुझा परिचय करून देतेस का?
नमस्कार, मी अन्वेषा आनंद पिंपळेकर. मी सातवीत आहे. मी I am S स्कूलमध्ये शिकत आहे, इंडियन मॉडेल स्कूल. तुम्हा सगळ्यांना बालदिवसाच्या आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
अ, वल्लभ दादा, तू थोडं तुझा परिचय करून देतोस का रे?
नमस्कार, माझं नाव वल्लभ रवी पवार आहे आणि मी सध्या अकरावीला दयानंद कॉलेजमध्ये शिकतो आणि मला इन चॅ इन चॅनलनी इथे बोलवल्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो. धन्यवाद.
आणि आता मला कोण सांगेल, आता सध्या शाळा तरी बंद आहेत, अ, मग तुम्हाला कसं वाटत आहे? तनिष्का, तू सांगतेस का?
हो, घरी बसून बसून खूप कंटाळा येतो. मग आमचे घरात पन्नास लोक आहेत.
बाप रे,
कंटाळा तर खूप येतो, पण आमच्या घरात मुले आहे ना, त्यांच्यासोबत मी खेळते.
वा, तनिष्कासाठी जोरदार टाळ्या होऊ दे. आणि शाल्मली, मी ऐकले तू काहीतरी ते झकास वगैरे करतीस, काय करते आम्हाला सांगतीस का?
हो, मी लॉकडाऊनमध्ये माझा एक चॅनल शो काढला होता. त्याचं नाव होतं गाली गाली जिमजिम. मुलांसाठी कसं एकदम झकास चॅनल. आणि मी काय मी काही व्हिडिओ बनवते आणि मला व्हिडिओ वगैरे बनवायला खूप आवडतं बरं का.
कुठल्या कुठल्या विषयाबद्दल व्हिडिओ बनवतीस?
अ, मी आजपर्यंत काही सणांबद्दल आणि लहान मुलांसाठी मी काही व्हिडिओ बनवलेत. अ, लहान मुलांनी माझ्या व्हिडिओमध मधून काहीतरी शिकावं अशी अपेक्षा करून मी ते व्हिडिओ बनवलेत.
शाल्मलीसाठी जोरदार टाळ्या होऊ देत.
अन्वेषा दीदी, मी ऐकले तू काहीतरी ते कथ्थक वगैरे करतीस, काय ते आम्हाला सांगतेस का?
हो, मी सध्या मनीषा जोशीताईंकडं कथ्थक करायला जाते. तर तिथे मी भरपूर काय काय शिकते आणि विशारद करायला मला अजून चार वर्ष तर लागतीलच. आणि घरी बसून तर सगळेच कंटाळले आहेत आणि आता ऑनलाईन क्लासेस बंद आहेत सध्या, म्हणून मी आणि मम्मानी ठरवलं की आता आपण काहीतरी आर्ट अँड क्राफ्ट करावं, म्हणून आम्ही बेस्टचं वेस्ट केलं.
वा, अन्वेषा दीदीसाठी जोरदार टाळ्या. वल्लभ दादा, मी ऐकले की तू चित्रकार आहेस, काय ते आम्हाला सांगतोस का?
मला लहानपास मला लहानपणापासून मला चित्र काढायला खूप आवडतं आणि मला कळत नव्हतं की बाकीचे चि जे चित्रकार आहेत ते कसं चित्र काढतात आणि किती मेहनत असेल त्या चित्रात. तर मग म मला मी खूप त्यासाठी प्रॅक्टिस केली आणि नंतर नंतर मला कळायला लागलं की क कशी ते मेहनत घेतात आणि मला असं असं वाटायचं की शा शाळेत जायलाच नको, फक्त आपण आपलं आपलं चित्र काढावं. आणि मग नंतर कळालं की शा शाळा पण महत्त्वाची गोष्ट आहे आणि श मला कळत नव म मग नंतर मला आईवडिलांची खू आईवडिलांनी खूप स सपोर्ट दिला आणि त्यामुळं मी इथं आता मोठा चित्रकार आहे.
वल्लभ दादासाठी जोरदार टाळ्या होऊ देत. आणि आता मला कोण सांगेल, सध्या ग्राउंड वगैरे तरी बंद आहेत. तनिष्का, तू खेळाडू आहेस, मग तुला आता कसं वाटत आहे, कारण आता ग्राउंड तरी बंद आहे, काय वाटत आहे जरा आम्हाला सांगतीस का?
घरी बसून बसून खूप मग मी घरीच खेळते.
मग तू कराटे क्लास कसं करतीस, घरी करती का कसं करतीस?
मी घरीच प्रॅक्टिस करते कराटे क्लासची आणि व्हॉलीबॉलची.
वा. आणि शाल्मली, तू पण सांगतीस का जरा?
शाळा बंद असल्यामुळे मला खूप कंटाळा येतो. मला असं वाटतं की मी कधी एकदा शाळेत जाईन आणि माझ्या मित्रमैत्रिणींना, टीचरांना भेटीन, माझ्या मित्रमैत्रिणींसोबत कधी एकदा एकत्र शिकीन. आणि मला सगळं ते आठवतं आहे, आमच्या मित्रमैत्रिणींचं एकत्र खेळणं, भांडणं, इतर गोष्टी. मला लवकरात लवकर शाळेत जायला मिळू दे अशी अपेक्षा करते.
अन्वेषा दीदी, तू पण सांगतीस का थोडं?
सध्या मी बास्केटबॉलला जात होते आधी, तर आता बास्केटबॉल्स वगैरे सगळं तर बंद झालं आहे, म्हणून मी कधीकधी घरीच बा बॉल आणते आणि खेळ खेळते कधीकधी. आमच्या पोर्चमध्ये एक आम्ही हे लावलं आहे, बास्केटबॉलचं नेट लावलं आहे, त्याच्यामध्ये मी कधीकधी प्रॅक्टिस करते खेळायची, कारण मला करमतच नाही. मला काय हॉबी म्हणजे हॉबी पाहिजेच आहे मला, विदाऊट हॉबी मला हे होत नाही, म्हणजे करमतच नाही मला.
वल्लभ दादा, तू आजकाल कितके किती चित्र का काढलेस?
मी खूप चित्र काढलेत आणि मी आपले सोलापूरचे अमित तडवळकर हे एक ॲक्टर आहेत, त्यांचं काढलं आहे. त्याच्यानंतर कमलाकर सातपुते हे हे एक म खूप गावाज गाजलेले मराठी ॲक्टर आहेत आणि मला खूप स्पर्धेत प्राईज मिळाले आहेत, तसं जसं की रांगोळी, त्याच्यानंतर ड्रॉ ड्रॉईंग, स्केचिंग.
वल्लभ दादासाठी जोरदार टाळ्या होऊ देत. आणि आता माझ्यासोबत तनिष्का, तू काहीतरी सांगशील का ग? गाणं वगैरे काहीतरी म्हणशील का ग?
एक मुलगा होतं, ते खूपच खूपच नाटकं होतं. मग ते त्याची आई सांगली त्याला, तू इथे तू आहे ना मार्केट आत तू आहे ना सब्जी घेऊन या. ते गेलं. मग ते काय करलं, ते तिची आई तिला भा भाजी घ्यायला सांगली होती. मग ते आहे ना काय आणलं, भाजी नाही का चॉकलेट आणलं आणि आणि बिस्किट आणलं, घरी गेलं. मग ते सांगलं की ना आई घे. मग आई म्हणली काय आणलंस तू? मग मुलगा म्हणलं मी चॉकलेट आणलं. मग आई म्हणली मी तुला चॉकलेट नाही आणायला सांगत होती, मी तुला भाजी आणायला सांगत होती.
वा, तनिष्कासाठी जोरदार टाळ्या होऊ देत. शाल्मली, तू काहीतरी सांगशील का ग?
आज चौदा नोव्हेंबर म्हणजे बालदिन. मी त्याविषयी काही माहिती सांगणार आहे. आपल्या सगळ्यांना माहीत असलेले नेहरू चाचा यांचा आज जन्मदिन. यांचा जन्मदिन आपण बालदिन या नावाने साजरा करतो आणि बालदिन या नावाने साजरा करतो. नेहरू चाचांना मुले खूप आवडत होती, त्यामुळे ते असे ही म्हणायचं की लहान मुले म्हणजे गुलाबाची फुले. Thank you.
वा, शाल्मली दीदीसाठी जोरदार टाळ्या होऊ दे. आणि लेशा दीदी, तू काय सांगशील का ग?
आत्ता सध्या लॉकडाऊनमध्ये ना मी भरपूर गोष्टींचे रियूज केले, जसे की आंब्यांचे बॉक्स जसे असतात ना, त्याच्यापासनं मी माझे आणि माझ्या बहिणींचे फो फोटोजचे फोटो फ्रेम बनवले स्वतःच्या हाताने. आणि माझा स्टडी टेबल होता, तर त्याचा जो एकदम जाड वूड वूडचा हो होता ना, तर त्याच्यानी मी किचनमधलं एक हे बनवलं, हँगिंग बनवलं. तर ते बनवायला मलाही खूप खुशी झाली होती. आणि आम्ही गॅलरीमध्ये डेकोरेटिंग गोष्टी ठेवायला आम्ही छोटे छोटे कप्स आणले, त्याच्यामध्ये प्लांट्स लावले आणि त्याला पेंट करून त्याच्यावर वेगवेगळ्या इमोजीसचं चित्र काढलं, तर त्याच्यामध्येही मला खूप मज्जा आली.
वा, अन्वेषा दीदीसाठी जोरदार टाळ्या होऊ देत. वल्लभ दादा, तू काय सांगशील का रे?
मला माझ्या आईवडिलांनी आणि खूप माझ्या फॅ फॅमिलीने खूप मला सपोर्ट केला. त्यानंतर मी जेव्हा मा हॉस्टेलला होतो तेव्हा म मी जेव्हा हॉस्टेलला होतो तेव्हा मला त्यांनी मा तिकडे माझे एक मित्र होते काही, त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला आणि मला पुढे जाऊन आर्टिस्टच व्हायचं आर्टिस्टच व्हायचं आहे आणि त्याच्यात बी एफ ए कोर्स करून बी एफ ए कोर्स करून पुढे यायचं आहे.
आता कोण काही गाणं म्हणणार आहेत, कोण काही हे करणार आहेत, कोणी काही म्हणणार आहे का?
मी भारूड म्हणणार आहे. चॉकलेट देईन तुला भवानी आई, बिस्किट देईन तुला, चॉकलेट देईन तुला भवानी आई, बिस्किट देईन तुला. हो, आई उठवते सकाळी सकाळी, ऑनलाईन क्लासला बसण्याची करते घाई, रेंजच न येऊ दे त्याला भवानी आई, बिस्किट देईन तुला, चॉकलेट देईन तुला भवानी आई, बिस्किट देईन तुला. हो, आजी वळते नुसत्याच वाती, सांगत नाही गमती जमती, सांगत नाही गमती जमती, कापूस संपू दे तिजा भवानी आई, बिस्किट देईन तुला, चॉकलेट देईन तुला भवानी आई, बिस्किट देईन तुला. हो, या कोरोनाने आणलाय वैताग भारी, खेळण्या बागडण्याची झालीय चोरी, तिकडच खपू दे त्याला भवानी आई, बिस्किट देईन तुला, चॉकलेट देईन तुला भवानी आई, बिस्किट देईन तुला. हो, पाहुणे येतात सकाळी सकाळी, आई करते पुरणाची पोळी, आई करते पुरणाची पोळी, रोजच येऊ दे त्यांना भवानी आई, बिस्किट देईन तुला, चॉकलेट देईन तुला भवानी आई, बिस्किट देईन तुला. धन्यवाद.
आता कोण गाणं म्हणेल का?
इतनी सी हसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों में दिल मुझसे चल बनाए आशिया.
वा, ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ देत. अ, श्रीपदा, तू काय म्हणून दाखवशील का ग?
चाहता मैं न जानू तुमसे खुद को मैं पहचानू, तुमको बस मैं अपना मानू माया. वास्ते जा भी दूं मैं गवाह माँ भी दूं, किस्मतों का लिखा मोड़ दूं. हमेशा तने की आंखें दिल में, कदम उठाऊं जहाँ भी जाऊं, तुझे से आऊं मिलने तेरे लिए. मैं ना सफर तेरे बिना मैं जाऊं किधर, तुमसे ज्यादा मैं न जानूं, तुमसे खुद को मैं पहचानूं, तुमको बस मैं अपना मानूं माहिया. वास्ते जा भी दूं मैं गवाह माँ भी दूं, किस्मतों का लिखा मोड़ दूं. मैं सच कहूँ छोड़ दूं, तू ही सवेरा वेरा, तू ही अंगारा वेरा, तुझे दासरिया वेरा, तुझे दासरिया वेरा, तुझे से जाते कदम मेरा सितारा का, तुझे से जाते कदम मेरा सारा जहां. वास्ते जा भी तू मैं गवाह माँ भी तू, किस्मतों का लिखा मोड़ दूं.
आपण एवढा वेळ जिवोत्तमनी नियोजन केलेलं ऐकलं. आता jivottam हा कोण आहे हे आपण जाणून घेऊया. jivottam, तुझा परिचय सांग.
नमस्कार, मी jivottam Jaitirth Padganur. मी चौथीत शिकतो. माझ्या स्कूलचं नाव आहे इंडियन मॉडेल स्कूल. आणि मध्ये गणपती उत्सवच्या वेळेस मी इतका फेमस झालो. माझ्या गणपती डेकोरेशन in solapur channel ही माझं मुलाखत घेतले, अजून साम टी व्हीसुद्धा घेतले, पेपरमध्ये सुद्धा आलं. अ, इन चॅनलचे मी खूप खूप आभारी आहे.